नमस्कार मित्रांनो, मी योगेश माने इग्नाइट अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, कंबाईन ग्रुप सी ची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. त्यामध्ये RTO AMVI च्या वॅकन्सीज नव्हत्या. भरपूर विद्यार्थ्यांमध्ये संताप होता. विद्यार्थी प्रयत्न करतायत आमच्यासोबत सर्वजण की याच वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये ही ऍड यावी, ज्याचे की चान्सेस सुद्धा दिसत आहेत. आणि त्यासाठीचे जे स्वतः आम्ही ट्रान्सपोर्ट कमिशनरच्या ऑफिसला जाऊन कमिशनर सोबत, त्यानंतर आयुक्त, उपायुक्त या दोघांसोबतही चर्चा झाली. आणि चर्चेमध्ये हे लक्षात आलं की चारशे प्लस जागांचा त्यांचा प्लॅन आहे आणि ते प्रयत्न करतायत यावर्षीच ऍड यावी म्हणून. बरंच प्रेशरही त्यांच्यावर आहे. पण आता विषय कसा आहे, प्रिपरेशनचं काय? त्यांनी एक हे पण सांगितलं होतं की विद्यार्थ्यांना सांगा तयारी करा म्हणून, कारण ऍडव्हर्टाइजमेंट मोठी येते, चारशे प्लसच असणार आहे, त्याच्यापेक्षा कमी जागांची ऍडव्हर्टाइजमेंट येण्याची शक्यता दिसत नाही, कारण त्यांची तयारी बिंदू नामावली वगैरे तेवढ्याच पदांसाठीची चालू आहे. त्यामुळे आता आपल्याला तयारी करायची. आता तयारी करताना प्रश्न असा होता की सर पंचवीसचा आहे येणार की मग सव्वीसला येणार, कारण हे आणखीनही क्लिअर नाही ना, पंचवीस आहे की सव्वीस होणार आहे, क्लिअर. मग आता जर प-, आम्ही बॅच जॉईन केल्या आणि ऍड सव्वीसला गेली, एक वर्षाची बॅचेसची व्हॅलिडिटी राहते, ऍड सव्वीसला गेली, उशीर जर झाला तर एका वर्षापेक्षा जास्त मग पुन्हा बॅच घ्यावी लागेल का? बरेचसे प्रश्न होते, बरेचसे कन्फ्युजन होते. या सर्वांवर सोल्युशन आता काढलेलं आहे. आपण जी बॅच आता लाईव्ह फॉर्मॅटमधली जी लॉन्च करतोय ती बॅच आता तुमच्या एक्झाम पर्यंत असणार आहे. पंचवीस मध्ये एक्झाम आली तर एक वर्षाची व्हॅलिडिटी राहील, एका वर्षाच्या आतच ती एक्झाम निपटते. जर ती एक्झाम यदा कदाचित सव्वीसला गेली तर तुमची एक्झाम होईपर्यंत तुमच्याकडे या बॅचची व्हॅलिडिटी राहणार आहे. आता ही बॅच लाईव्ह फॉर्मॅटमध्ये आहे. प्रीची लाईव्ह फॉर्मॅटमधली बॅच आपली चालू झालेली आहे. आणि आता प्रश्न राहतो मेन्सचा, मेन्स कधी? जर ऍड पंचवीसला आली म्हणजे जागा ऍड झाल्या, क्लिअर होईल आणखीन आठ नऊ दिवसामध्ये क्लिअर होईल, मंथ एंडिंग पर्यंत तर याची क्लिअरिटी येऊन जाईल. जर याच वर्षी ऍड झाल्या तर तुमची प्रीची जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये एक्झाम आहे, त्यानंतर आपली मेन्सची लाईव्ह बॅच चालू होईल, राईट. जर ही सव्वीस मध्ये गेली तर, तर मग आपली नोव्हेंबरमध्ये लाईव्ह बॅच मेन्सची चालू होणार आहे, क्लिअर. कारण कसं आहे माहितीये का, जर पंचवीसचा असेल ना, सगळ्यात महत्वाची प्री आहे, प्रचंड महत्वाची प्री आहे. प्री क्लिअर केलं नसेल तर मेन्समध्ये करणार काय तुम्ही? आणि टेक्निकलच्या विद्यार्थ्यांना नॉन टेक्निकलचं थोडासा प्रॉब्लेम होतोच. बरेच विद्यार्थी कंबाईन मध्ये तीन तीन चार चार वर्षापासून तयारी करतात, मग त्यांना टशन द्यायची, त्यांना टक्कर द्यायची म्हणल्यावर तुमची तयारी तेवढी लागेल की नाही? मग पंचवीसच्या जाहिरातीला आपल्याला प्री आता चालू, मेन्स आता चालूच करता येणार नाही, ती प्री झाल्यानंतरच करावी लागेल, राईट. हा, ऍडव्हर्टाइजमेंट आपल्याला एंड पर्यंत, या मंथ एंड पर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्याच राहतील. आपलंही फॉलोअप कंटिन्युअस चालू आहे. आज पुन्हा आपले जी मंडळी आहे ती भुजबळ साहेबांना भेटून आली आणि भुजबळ साहेबांना आज पुन्हा कॉल करायला लावला. ते आपले जे प्रयत्न आहेत ते चालूच आहेत, ते बॅकग्राऊंडला प्रयत्न चालू राहतील. तुम्ही आता अभ्यासावर फोकस करा, जिथं गरज पडेल तिथं तुम्हाला ही कॉल करू, राईट. आता बघा, इग्नाइटचं कामच हे जे आहे ते RTO AMVI आहे. सुरुवात आपली दोन हजार सतराला RTO AMVI पासूनच झाली. धनंजय सर स्वतः RTO AMVI दोन वेळेस क्लिअर केलेले आहेत आणि प्रचंड नॉलेज आहे त्यांना या सगळ्या गोष्टींचं. म्हणजे मेडिकल होईपर्यंत तुमच्या सपोर्टमध्ये राहतात. काही वेळेस तर मुलांच्या मेडिकलसाठी सरांनी स्वतः मेडिकल ऑफिसर्सला कॉल केलेले आहे, जे विद्यार्थी आपल्याकडून मेडिकलला गेलेले होते सिलेक्शनच्या वेळ, म्हणजे फायनल ज्या वेळेस त्यांचं होणार आहे त्यावेळेस, राईट. त्यामुळे तोपर्यंत आपण मुलांचा कोर्ट केसचा लढा होता त्याच्यामध्ये ignite academy सोबत होती, त्यामुळे तुमच्या जॉईनिंग पर्यंत ignite academy सोबत राहणार. आणि प्री पासून ओके, बरेच विद्यार्थी इग्नाइटला टेक्निकल अकॅडमी समजत होते, राईट. बऱ्याच जणांना आता आता माहिती होतंय ते. आपण सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस या वर्षात चार तीन चार वर्षात ना भरपूर टेक्निकलमध्ये होतो. सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स यांच्यात प्रचंड इग्नाइटनं काम केलं आणि एक टेक्निकल अकॅडमीचा एक मोठा टॅग सगळ्यात क्वालिटीची अकॅडमी म्हणून लागला. कारण रिझल्ट तगडे, दोन हजार सतराचे रिझल्ट तगडे, दोन हजार वीसचे रिझल्ट तगडे. दोन हजार वीस मध्ये मेन्सच्या वेळेस कोविड आला आणि कोविडमध्ये ऑनलाईन बॅच आपण सुरुवात केली RTO AMVI. मोनोपॉली होती, कोणाचीही online batch RTO AMVI कोविडमध्ये सुरू झाली नव्हती. मोनोपॉली असताना सुद्धा आपण पाचच हजार फीस ठेवली होती की आमच्याशिवाय पर्याय नाही, तरीही पाच हजार. कोणी इमॅजिन केलं होतं का की मेन्सची RTO AMVI पाच हजार फीस असू शकते? अहो या. आणि त्यानंतर कोविड झाला की आपण नॉन टेक्निकलमध्ये आलो. नॉन टेक्निकलचा महाराष्ट्रातला काय पूर्ण देशातला सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग जर कोणता प्लॅटफॉर्म असेल तर तो इग्नाइट आहे. तुम्ही जस्ट सर्च करा इग्नाइटचं सरळ सेवेचं एमपीएससीचं जे चॅनल आहे ना ते साडे अकरा लाखापेक्षा वर गेलेलं आहे. एवढे सबस्क्रायबर आहेत आणि हे सगळी ग्रोथ जी आहे ती कोविड नंतरची ग्रोथ आहे. एवढे विद्यार्थी, कारण हजारो सिलेक्शन्स आपण नॉन टेक्निकलमध्ये दिलेले आहेत, राईट. तर प्रचंड मोठं काम आपलं टेक्निकलमध्ये आहे, नॉन टेक्निकलमध्ये आहे. त्यामुळे प्रीचीही एक्सपर्ट फॅकल्टी, मग बापू गायकवाड सर असो, परशुराम शिंदे सर असो, त्यानंतर अमोल गारेकर सर असो, त्यानंतर प्रतीक भट सर असो, अधिकारी आहेत प्रतीक भट सर, त्यानंतर किरण पाटील सर अधिकारी आहेत. ओके, हे सगळी आपली expert. Nitin sir BTech I I T मधून आहे, तीन तीन चार चार वेळेस त्यांच्या मेन्सच्या युपीएससीच्या एक्झाम्स आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातली सगळ्यात तगडी नॉन टेक्निकलची टीम आपल्याकडे आहे, ज्यांना याच्यामधला प्रचंड एक्सपिरियन्स आहे, राईट. आणि टेक्निकलची टीम तुम्ही सगळे लोक, मला, प्रतीक सरला आणि तुषार मुसळे सरला तिघालाही ओळखता. आम्ही तिघही याच्यामध्ये पूर्ण आमचा हंड्रेड पर्सेंट देणार आहोत आणि मेंटॉरिंगला थ्रू आउट धनंजय सर आपल्यासोबत असणारच आहेत. प्रत्येक गायडन्स सिरीज ही धनंजय सरांची चालू राहील. माझी स्वतःची टीचिंग तुम्ही युट्यूब प्लॅटफॉर्मवर बघितली, राईट. फक्त असं नाही आहे की आलो मी आणि काहीतरी बोलून गेलो. बघा, दोन हजार वीस ला आपली, मी एक्झाम्पल देतो, बरेच जण दोन हजार वीसच्या परिचित आहे. दोन हजार वीस ला आपली R T O M I झाली, राईट. दोनशे पेक्षा अधिक रिझल्ट, आपण चांगले रिझल्ट घेऊन आलो. सत्कार समारंभाला हे दोनशे पेक्षा अधिक लोक आपल्या नाशिकला अवेलेबल होते, राईट. त्यानंतर RTO एमईआय झाली, लगेच महाजनको एमईएस मेकॅनिकलचं महाजनको एमईएस कव्हर केलं. महाजनकोच्या वेळेस त्याच वेळेस I T I instructor पण आलं. धनंजय सर I T I इन्स्ट्रक्टरला स्वतःला टर्न करून घेतलं, मी महाजनकोला केलं. महाजनको संपलं की मी धनंजय सरांसोबत I T I इन्स्ट्रक्टरवर फोकस करायला गेलो, राईट. त्यामुळं I T I instructor, त्यानंतर नगर परिषदेची वॅकन्सी झाली, त्या नगर परिषद, त्यानंतर बीएमसी मध्ये I T I principal आलं, पुन्हा आता I T I principal आलं. या सगळ्या मेकॅनिकलच्या पूर्ण रिक्रुटमेंटमध्ये ignite academy मोनोपॉली सारखी उभी होती. मोनोपॉली जरी असली तरी कुठलाही आविर्भाव न करता आपण आपल्या फीस या नेहमी लिमिटेड ठेवल्या आणि आताही लिमिटेड फीस असणार. आपली प्री प्लस मेन्स दोन्हीची मिळून ही नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये फीस होती. आता त्याच्यावर दिवाळीचा आपण वीस टक्के ऑफ देतोय. त्याचा कुपन कोड जो आहे तो दिवाळी आहे, चोवीस तारखेपर्यंत व्हॅलिड आहे. ट्वेंटी पर्सेंट तुम्हाला डिस्काउंट याच्यावर मिळेल. आता बघा, कोणी कंबाईनचा विचार केला होता की कंबाईनची फीस पाच हजारापर्यंत खाली येऊ शकते. इग्नाइट अकॅडमीने या सर्व फीस ऑनलाईनमध्ये एवढ्या खाली आणल्यात, राईट. मोनोपॉली असो काही असो, पण तेवढं काम करायचं आणि ते कमीत कमी फीसमध्ये तेवढी क्वालिटी द्यायची. दोनशे चाळीस पर्यंत मागच्या मेन्सचा कट ऑफ गेला, ऐंशी टक्के, राईट. कारण तेवढे रिसोर्सेस अवेलेबल करून दिलेले होते. आणि कोविडमध्ये कोण काम करत होतं हे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे की किती याच्यावर मागच्या वीस मध्येही काम केलं होतं, आत्ताही त्याच्यापेक्षाही जास्त करू, कारण कालांतराने बरेचसे रिसोर्सेस आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. सब्जेक्ट वाईज, टॉपिक वाईज, त्यानंतर फुल लेंथ अशा टेस्ट सिरीज असतील, जवळपास एकशे तीस प्लस टेस्ट असणार आहेत, राईट. प्रीच्या आत हे प्री बद्दलचं सांगितलं. मेन्सचं तर आपली सेपरेट टेस्ट सिरीज असते, वीस हजार एमसीक्यूची टेस्ट सिरीज असते, वीस हजार एमसीक्यूचं कलेक्शन आहे, क्वालिटी एमसीक्यूचं. दोन हजार वीस ला जे शिकवलं गेलं होतं ना वर्गात, त्याच्या नोट्स आणखीनही विद्यार्थ्यांकडे आहे. त्या नोट्स बघा आणि तुम्ही तुमचा पेपर बघा, तुम्हाला रिप्लिका वाटतील क्वेश्चन. आपले व्हिडिओ लेक्चर मध्ये जवळपास मिनिमम तीन हजार प्लस एमसीक्यू होती व्हिडिओ लेक्चर्स मध्ये, राईट. त्यामुळं प्रचंड तुमची प्रॅक्टिस करून घेतली जाणार आहे. त्याचसोबत पर्सनल काउन्सिलिंग असेल, सर, मी, Pratik sir, Tushar sir, Bapu sir, Parshuram Shinde sir तुमच्यासाठी अवेलेबल असू, जेणेकरून तुम्ही येऊन डिस्कस करू शकता. अधिकाऱ्यांशी संवाद, जे सिलेक्टेड लोक आहेत, आता प्रतीक सर स्वतः सिलेक्टेड आहे, राईट. स्वतः त्यांनी जवळपास एक वर्षापेक्षा अधिक काम एस टीच्या वर्कशॉपमध्ये केलेलं आहे आणि ते तुम्हाला ऑटोमोबाईल शिकवणार आहे. आणि ज्यांना टीचिंगचा सुद्धा एक्सपिरियन्स आहे, फक्त नॉलेज आहे असं नाही, तर टीचिंगचा सुद्धा या माणसाला एक्सपिरियन्स आहे, राईट. मी वर्षानुवर्ष तेच करत आलो, राईट. धनंजय सरांनी जवळपास वीस एक वर्ष या RTO AMVI स्वतः विद्यार्थी असतात तेव्हापासून याच्यामध्ये घातलेले आहेत आणि मी दोन हजार सतराच्या RTO पासून कंटिन्युअस मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असतो आणि मी किती लेवलला अवेलेबल असतो हे तुम्हालाही सर्वांना माहिती आहे. त्यानंतर डाऊट क्लिअरिंग सेशन असतील, मी असेलच तुमच्या सोबत, राईट. प्रतीक सर असतील, तुषार सर असतील टेक्निकलसाठी, नॉन टेक्निकलसाठी बापू सर, परशुराम सर असतील, राईट. एमपीएससी फॉर्मॅटमध्ये आपल्या टेस्ट सिरीज होतील. त्यानंतर हे रिव्हिजन क्रॅश सेशन, मी चाळीस तासात जर तुम्हाला थर्मोडायनामिक्स शिकवलं असेल ना, माझ्यात तेवढी हिंमत आहे की मी चार ते पाच तासात कंटिन्युअस रिव्हिजन सेशन सुद्धा करेल. बारा बारा तासाचे आपले रिव्हिजन सेशन ऑलरेडी युट्यूबला तुम्हाला दिसतील नॉन टेक्निकलचे, राईट. टेक्निकलच्या माझ्या टेस्ट सिरीज रात्री मी डिस्कस केलेल्या होत्या तीन तीन साडेतीन तासाचे, आताही युट्यूबला तुम्हाला ते सेशन मिळतील. टेस्ट दिवसभर झाली, ऑफलाईन टेस्ट दिवसा घेतली, सायंकाळी त्या टेस्टचं ऑनलाईन डिस्कशन असायचं, राईट. त्याचे व्ह्यूज बघा, तुम्हाला त्याच्यावरून लक्षात येईल, तेरा तेरा चौदा चौदा हजार टेस्टच्या डिस्कशनला व्ह्यूज आहे तो, राईट. एवढे व्ह्यूज होते कारण मुलं पुन्हा सुद्धा त्याला रेफरन्स म्हणून वापरायचे की माझा RTO AMVI ला सिलेक्शन नाही झालं ना, मग महाजनकोच्या वेळेस सुद्धा मी RTO AMVIच्या माने सरांचं जे टेस्ट सिरीजचं डिस्कशन होतं ते बघतो. का? कारण मग तीन तासात त्यांनी दीडशे एमसीक्यू मला व्यवस्थित ऍडजस्ट करून सगळं रिवाईज करून दिलं. क्रॅश सेशन पूर्ण चाळीस तासाचं चार तासामध्ये रिव्हिजन, राईट. तर असे बरेच सेशन म्हणजे तुम्हाला पूर्ण रटले जातील. कन्सेप्च्युअली तर तुम्ही क्लिअर व्हालच, त्यासोबत तुमचं अख्खं कंटेंट रटलं जाईल इथपर्यंत, कारण फॅक्च्युअल डेटा सुद्धा येतो. त्यासोबत मेगा टेस्ट सिरीज तुम्हाला वीस हजार एमसीक्यू ची ती सांगितली, पीवायक्यूचं अनालिसिस होणार आहे आणि हे सर्व तुम्हाला फक्त सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आता मिळणार आहे. प्री प्लस मेन्स, राईट, दोन्हीची तुम्हाला तयारी करायची, कारण चारशे प्लस जर जागा आपण एक्सपेक्ट करत असोल तर भरपूर विद्यार्थी प्री क्लिअर होतील आणि आतापासून आपण वेळ देऊ. आता ऍडव्हर्टाइजमेंट येणार हे फिक्स आहे, पंचवीस असेल की सव्वीस असेल हे कन्फ्युजन आहे, काही दिवसात तेही कन्फ्युजन दूर होऊन जाईल. आमचा फॉलोअप त्याच्याबद्दलचा चालू आहे, माझं काम त्याबद्दल आहे. धनंजय सरांनी तर आता बॅक एंडला त्या सगळ्या गोष्टी चालू केल्या, हालचाली त्यांच्या चालू आहेत. आजही आपली टीम जी आहे ते भुजबळ साहेबांना भेटून आली, भुजबळ साहेबांना आज पुन्हा कॉल केलेला आहे त्यांना, राईट. त्यामुळे त्यांच्यासोबत त्या आपल्या ज्या भेटी गाठी या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या बॅक एंडला चालू आहेत. आता तुम्ही तुमचं प्रिपरेशन चालू करा, कारण आयुक्तांनी सुद्धा ट्रान्सपोर्ट कमिशनरांनी सुद्धा हेच सांगितलं की मुलांना तुम्ही तयारी करायचं सांगा, राईट. त्यामुळे तुम्ही तुमची तयारी चालू द्या आणि सगळं कंटेंट मी तुम्हाला अवेलेबल करून देईल, टेक्निकलचं, नॉन टेक्निकलचं, तुमच्या नोट्स. आता बघा की या नोट्स सुद्धा आहेत आणि दोन्ही याच्यामधले आहेत. हे नवीन अपडेटेड RTO AMVI साठीच्या नोट्स आपण तयार केलेल्या आहेत ग्रुप सीच्या, इंग्लिश मीडियम मध्ये सुद्धा आहेत आणि मराठी मीडियम मध्ये सुद्धा आहेत. चांगल्या एकदम सर्व विषयाच्या आपल्या नोट्स आता हे झालं तुमचं अर्थशास्त्र, सामान्य ज्ञान, ओके, सर्वांच्याच नोट्स तुमच्याकडे इथं आपल्याकडे असणार आहे. भूगोलची नोट्स आहे, राईट, राज्यशास्त्र, पंचायत राज, या सर्वांच्या अपडेटेड नोट्स आहे आणि दोन्ही फॉर्मॅटमध्ये आहेत मित्र, इंग्लिशमध्येही आहेत, मराठीमध्येही आहेत, राईट. म्हणजे ज्यांना जसं कम्फर्टेबल आहे ना तशा प्रकारे त्या नोट्स सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तुम्ही त्याच्या पूर्ण आपल्या ॲपमध्ये चेक करू शकता नोट्सचे वगैरे काय प्राइस ठेवलेली आहे. खूप कमी प्राइस असते इग्नाइटच्या प्रत्येक कोर्सची, नोट्सची, बुक्सची, सर्वांची प्राइस आपण प्रत्येक विद्यार्थ्यांना ते पुरवेल त्या लेवलला आपण ठेवतो. त्यामुळे आताही आपली फीस ही कमीच असणार आहे. का उगाच आता याच्यामध्ये तुम्ही विचार करा, तुमच्याकडे नऊ एक हजारापर्यंत जर तुमची बॅच जात असेल जीएसटी वगैरे इन्क्लूड करून, तर प्रीची फीस किती होते आणि मेन्सची किती फीस होते? फिफ्टी फिफ्टी केलं चार साडेचार हजार रुपयामध्ये तुम्हाला इन्क्लुडिंग जीएसटी ह्या बॅचेस अवेलेबल होतात प्रीच्या आणि मेन्सच्या. तयारी करा, व्हॅलिडिटीचा बिलकुल टेन्शन नका घेऊ. एकदा तुम्ही बॅच घेतली तुम्हाला बिलकुल पुन्हा पे करायची गरज भासणार नाही. आणि जेवढ्या एखादी समजा महाराष्ट्रात दुसरी कुठली टेक्निकल एक्झाम आली, जर उदाहरणार्थ डब्ल्यू आर डी आली, ते याच्यात आरामात कव्हर होईल. एखादा जर सब्जेक्ट समजा तुम्हाला वाटलं की मराठी, इंग्लिश वगैरे सिलेबसमध्ये आलं, राईट, जीएस जी के आलं, रिझनिंग आलं, तर ते याच्यामध्ये करून देऊ की आपण अवेलेबल. त्यामुळे डबल बॅच घेण्याची गरज भासणार नाही तोपर्यंत जोपर्यंत तुमच्या आरटीओची एक्झाम होणार नाही, राईट. आता तुमची जॉईनिंग होईपर्यंत ignite academy तुमच्या सोबत असणार आहे. प्रत्येक लागणारं कंटेंट मी तुमच्यासाठी अवेलेबल करून देणार आहे. ॲप लगेच डाउनलोड करा, टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करून घ्या आणि कुठलाही प्रॉब्लेम जर वाटला कमेंटमध्ये कळवत जा, जेणेकरून आणि इग्नाइटच्या ऑफिसला सुद्धा इथं मी असतो, संभाजीनगरला सरही असतात, तिथं नाशिकला आपले बापू सर असतात. तुम्ही येऊन कधी वाटलं तुम्हाला काही गायडन्स लागत असेल तर येऊन भेटा, आपण या गोष्टींबद्दल डिस्कस करू. ज्यांनी ऑलरेडी इग्नाइटची बॅच हे समजून घेतलं होतं की यावर्षीच ॲड येईल, मित्रो बिंदास्त राहा, जोपर्यंत तुमची एक्झाम होणार नाही तोपर्यंत तुम्हाला पुन्हा फीस देण्याची गरज भासणार नाही. आताही जे विद्यार्थी बॅच घेत आहेत लाईव्ह बॅच असणार आहेत. काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की मेन्स तर आणखी लॉन्च केलं नाही, मेन्स या आशेवर लॉन्च केलं नाही की प्री दोन हजार पंचवीसलाच कंबाईनमध्ये ऍड झालेली असेल आपली, राईट. त्यामुळे आपण सध्या मेन्सची घाई केली नाही. प्री सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कोणी काही म्हणो, मी नेहमी प्राधान्य प्रीला जास्त दिले. प्रीच क्लिअर नाही झाले तर मेन्स तर करणार काय तुम्ही? त्यामुळे प्री पासून सुरुवात करा. जागा जास्त असल्यामुळे प्रीची चान्सेस जास्त बनतात. जे विद्यार्थी कंबाईन ग्रुप बी सी ची तयारी करतायत, त्यानंतर राज्यसेवेची तयारी करतायत, सरळ सेवेची तयारी करत होते, ज्यांचे चांगले प्रीचं कंटेंट आहे नॉन टेक्निकल, त्यांनी थोडंफार आतापासून टेक्निकल केलं तर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ते अवेलेबल आहे, ते लाईव्हमध्येही होणार आहे. तुम्हाला सांगितलं लाईव्हची टाइमलाईन काय आहे. जर सव्वीसला येणार असेल तर नोव्हेंबरमध्ये आपण चालू करतोय, जर पंचवीसलाच ऍड झाली तर मग ती जानेवारीमध्ये आपण मेन्स चालू करणार आहोत प्री झाल्यानंतर. त्यामुळे व्यवस्थित तयारी करा. काहीही प्रॉब्लेम असेल तर ignite academy ही तुमची हक्काची अकॅडमी आहे, आम्ही तुमच्या हक्काचे लोक आहोत. तुम्ही येऊन आमच्याकडे बोलू शकता आणि किती लेवलला अवेलेबल असतो. माझं तर पूर्ण कामच हे आहे.
राईट? पूर्ण म्हणजे सकाळी उठलं की क्लास, सायंकाळी झोपेपर्यंत क्लास. मुलांना आता I T I प्रिन्सिपलच्या बॅचची ॲडव्हर्टाइजमेंट आलती, तुम्ही बघितलं असेल की किती अवेलेबिलिटी होती माझी, राईट? आणि ती तशीच राहील. धनंजय सरांची किती प्रचंड अवेलेबिलिटी असते. मेकॅनिकल म्हणजे आमचं जीव की प्राण आहे, त्यातल्या त्यात R T O M आहे, कारण हे आमचं फाउंडेशन आहे. तेव्हाची अकॅडमी दोन हजार वीसचं इग्नाइट आणि दोन हजार पंचवीसचं इग्नाइट मित्रो, जमीन अस्मानचा फरक आहे, राईट? नॉन टेक्निकलमध्ये एवढं प्रचंड काम या मधल्या गॅपमध्ये आपण केलेलं आहे. मी टेक्निकल सगळं सांभाळायचो, सरांनी एवढं नॉन टेक्निकलवर फोकस करून महाराष्ट्रात एक नंबरवर अकॅडमी आणून ठेवली. त्यामुळे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल तेवढ्या दर्जेदारपणे तुम्हाला अवेलेबल होईल. काही डाऊट आला तर नक्की भेटा, मेसेज करा. इग्नाइटच्या टेलिकॉलिंग टीमचेही कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे आहेत, कधी भेटायचं असेल तर अकॅडमीला येऊनही भेटू शकता. तुर्तास मी इथं थांबतो. Thank you so much guys for listening. Thank you so much.